नमस्कार, Monika's Marathi Cornerमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील साहित्यात जात्यावरील ओवी हा मराठी वाङ्मयाचा एक अविभाज्य भाग आहे. संपूर्ण महाराष्ट्रात, विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रात वेगवेगळ्या बोलीभाषेतून हृदयाच्या आतल्या गाभाऱ्यातून सहजपणे, उत्स्फूर्तपणे बाहेर पडणाऱ्या या ग्रामीण भागातील स्त्रियांच्या अंतरंगाचा ठाव घेणारा ओवीबद्ध केलेला ओवी हा एक आविष्कार आहे. पूर्वीच्या काळी मुली 10-12 वर्षाच्या असतानाच त्यांची लग्न होत. छोटीशी चिरडी सावरत सावरत नवरी सासरी नांदायला येई. आईबापाच्या प्रेमाविना सासरच्या घरात वावरणारी ही चिमुकली सासूरवाशीण होई. ज्या वयात खेळायचं, बागडायचं, फुलायचं, सख्यांसोबत शिवणापाणी, सागरगोटी, आंधळी कोशिंबीर असे खेळ खेळायचे सोडून सासरी दीर, जावा, सासू, सासरे, नणंदा यांच्यासमवेत नांदायचे. पूर्वीची जीवनपद्धती अशीच होती. डोईवरील पदर सावरीत बालवयातील सासूरवाशीण सासरच्या गणगोतात नांदू लागे व बालपण वाऱ्यावर उडून जाई. ज्या घरात जन्मली त्याचं नाव सोडून नवीन नाव धारण करायचं व सासरच्या घरात बालवयातही प्रौढपणाने नांदायचं. नागपंचमी, दिवाळी, चैत्रगौर या सणांना तिचे वडील, भाऊ मुराडी होऊन तिला माहेरी घेऊन जाण्यासाठी येत. म्हणून स्त्रीच्या जीवनात माहेर आणि सासर यांना फार महत्त्वाचं स्थान असे. आज जरी परिस्थिती बदललेली असली तरीही स्त्री व माहेर हे नातं अतिशय घट्ट आहे. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माझ्या परसात, माझ्या परसात, माहेरीच्या सुवासाची कर तू बरसात, कर तू बरसात, कर तू बरसात. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आईच्या कानात, आईच्या कानात. माहेरीच्या सुखाला ग मन खंतावत, मन खंतावत, मन बाई खंतावत. पहिली ग माझी ओवी तुला राजा सूर्य देवा, तुला सूर्य देवा, तुला राजा सूर्य देवा. बळ माझ्या हाताला दे, करीन तुझी मीच सेवा, करीन तुझी सेवा, करीन तुझी मीच सेवा.
झुंजू मुंजू झालं सुखदेव वर आला, सुखदेव वर आला, सुखदेव वर आला. पहाटच वार कस झोंबत अंगाला, झोंबत अंगाला, झोंबत अंगाला. केदूड वडते बाई जात घर घर, जात घर घर, जात घर घर. पारूस काम माझ पडल घर भर, पडल घर भर, पडल घर भर. कवाशील याल माझ्या कुडीतल्या जीवा, कुडीतल्या जीवा, कुडीतल्या जीवा. कवाशील याल माझ्या देवाच्या बी देवा, देवाच्या बी देवा, देवाच्या बी देवा. आंब्याचा आमरस केळाच राईत, केळाच राईत, केळाच राईत. माझ्या जेवणाची खूण माझ्या माईला माहीत, माझ्या माईला माहीत, माझ्या माईला माहीत. आईना उगाली मला गाईच्या लोण्यानं, गाईच्या लोण्यानं, गाईच्या लोण्यानं. शिन भाग गेला गंगू बाईच्या पाण्यानं, बाईच्या पाण्यानं, गंगूबाईच्या पाण्यानं. भाव जाई खोटी पायान पीड लोटी, पायान पीड लोटी, पायान पीड लोटी. दादा तुझ्यासाठी अनेव घाली पोटी, अनेव घाली पोटी, अनेव घाली पोटी. आईच्या उतरंडी हायत लेकीच्या ध्यानात, लेकीच्या ध्यानात, हाय लेकीच्या ध्यानात. भावजयाच्या राज्यात नाही जायचं घरात, नाही जायचं घरात, नाही जायचं घरात. उचकी लागली मला सकाळच्या प्रहरात, सकाळच्या प्रहरात, सकाळच्या प्रहरात. माईन केली सय हाती तांब्या तोंड धूत, तांब्या तोंड धूत, हाती तांब्या तोंड धूत. सूर्य राजा तू रे हळू हळू तप, हळू हळू तप, हळू हळू तप. कोमेजून जाईल माझ्या लावणीचं रोप, लावणीचं रोप, माझ्या लावणीचं रोप. लाडाची लेक लैंदी माहेरी नसावी, माहेरी नसावी, माहेरी नसावी. धनाची कोथिंबीर वासमड्याच्या बाहेरी, वासमड्याच्या बाहेरी, वासमड्याच्या बाहेरी.